29 मे 2025 या वर्षीपासून जुनी pik vima yojna लागू करणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना किती भरावा लागणार प्रीमियम? कृषी मंत्र्यांनी दिली सविस्तर माहिती. बघूयात आपण सविस्तर माहिती काय दिली आहे मंत्र्यांनी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पीक विमा योजनेबाबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. बघूया आपण त्यांनी काय सांगितलं. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पीक विमा योजनेबाबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. यावर्षीपासून राज्यात जुनी pik vima yojna लागू होणार असल्याचे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना 2% प्रीमियम भरावा लागणार आहे. आतापर्यंत शेतकरी किती प्रीमियम भरत होते ते नक्की कमेंट करून सांगा. इथून पुढे तुम्हाला आता फक्त 2% प्रीमियम भरावा लागणार आहे. त्याचबरोबर पीक विमा योजनेत कोणत्याही प्रकारचे चुकीचे प्रकार होऊ नयेत म्हणून बदल केले आहेत. पीक विमा योजनेवरून सातत्याने आरोप प्रत्यारोप देखील होत होते. शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात मदत मिळत नसल्याची ओरड केली जात होती. अशातच कृषी मंत्री कोकाटे यांनी जुनी pik vima yojna पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना 2% हप्ता भरावा लागणार आहे. यामुळे गैरप्रकाराला आळा बसणार असल्याचे बोलले जात आहे. पीक विमा योजनेत कोणत्याही प्रकारचे चुकीचे प्रकार होऊ नयेत म्हणून आम्ही बदल केल्याची माहिती कोकाटे यांनी दिली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात 53वी संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीची बैठक पार पडली. या बैठकीचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा सल्ला देखील कोकाटे यांनी दिला आहे. पीक विम्याबाबत बैठक घेऊन प्रश्न सोडवणार असल्याचेही ते म्हणाले. यंदा मे मध्येच पाऊस होतोय, यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी धोरण तयार करणार असल्याचे माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. धोरण ठरवू, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देखील करू असंही ते म्हणाले. यावर्षी कधी नोव्हेंबर ते मे मध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस होतोय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीचा विषय धोरणात्मक आहे. तो ते धोरण ठरवून शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. महत्त्वाचे म्हणजे पीक विमा योजनेमध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत त्या अनुषंगाने यावर्षीपासून शेतकऱ्यांना 2% प्रीमियम भरावा लागणार असल्याची माहिती त्यांनी दिली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी परभणीत दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई न करता IMD आणि कृषी विभागाच्या सल्ल्याची वाट पाहावी, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी परभणी येथे दिली. आता सर्व शेतकरी बांधवांना व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की सर्व शेतकरी बांधव वादग्रस्त वातावरणामुळे जे काही नुकसान भरपाई असेल ते देखील कृषी मंत्र्यांनी द्यायचे सांगितले आहे. परंतु मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की सर्व शेतकऱ्यांना ही माहिती मिळाली पाहिजे. जोपर्यंत ही माहिती मिळत नाही सर्व शेतकरी टेन्शनमध्ये राहील. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि ती जुनी pik vima yojna लागू केली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता आनंद व्यक्त करायचा आहे. नक्की कमेंट करून सांगा तुम्ही प्रीमियम पहिले किती भरत होता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट लेटेस्ट न्यूज, महाराष्ट्राची जी काही घडामोड असती, शेतकऱ्यांसाठी जी काही न्यूज असते ती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.